सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सादर झालेल्या चौकशी अहवालानंतर सदर प्रकरणात कोणत्याही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल होत नसल्याचा निष्कर्ष 2019 मध्येच सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे दिल्यामुळे आम्हाला कोणतीही चिंता नाही, आमची कोणतीही अडचण नाही, त्यामुळे आमच्या दृष्टीने हे प्रकरण संपले आहे. नव्याने पुन्हा काही चौकशी होणार असली तर त्याला सामोरे जाण्याची आमची तयारी असल्याची स्पष्ट भूमिका जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. उन्हाच्या तीव्रतेने जिल्ह्यात अनेक गावे व वाड्या वस्त्यातून पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागल्याने टँकरसह मिळेल त्या जलस्रोतावर नागरिकांना अवलंबून राहावं लागत आहे. परिणामी नागरिकांना दूषित पाणीही प्यावं लागत आहे. गावांना पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या योजनांच्या जलस्रोतांच्या पाणी नमुन्यांची तपासणी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केली असता गेल्या मार्च महिन्यात तब्बल 44 नमुने दूषित असल्याचे आढळले आहेत. जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष संनियंत्रण समिती यांनी शिफारस केलेली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ यांनी निश्चित केलेल्या 10 गावांमध्ये मधाचे गाव योजना राबविण्यासाठी करावयाच्या खर्चाचे अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आली आहे. त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उडदावणे या गावाचा समावेश आहे. कर्जत येथील नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष रोहिणी सचिन घुले यांनी बुधवारी उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा जिल्हाधिकाऱ्यांकडे दिला. यावेळी गटनेते संतोष मेहत्रे, नगरसेवक भास्कर भैमुले, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल उपस्थित होते. रोहिणी घुले यांनी उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यामुळे आता या रिक्त झालेल्या पदावर ठरवल्याप्रमाणे कर्जत नगरपंचायतीचे गटनेते संतोष मेहत्रे यांची वर्णी लागणार आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी स्वतः याबाबत घोषणा केली आहे. प्रवरानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात 8.5 कोटींच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी आजी माजी संचालक, साखर आयुक्त पुणे, संबंधित 2 बँकेचे अधिकारी अशा एकूण 54 जणांवर लोणी पोलीस ठाण्यात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती लोणीचे सह पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त 1 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर होणार आहे. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद येथे शिवभारत ग्रंथाचे लेखक आणि शिवकालीन इतिहासातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व कवी परमानंद यांच्या मठाला प्रसिद्ध लेखक विश्वास पाटील यांनी रविवारी भेट दिली. मुळा नदीच्या काठावर वसलेले हे गाव आणि त्यातील ऐतिहासिक मठ शिवकालीन इतिहासाची साक्ष देतात. या मठात भक्कम तटबंदी, पुरातन प्रवेशद्वार, शिवमंदिर, ज्ञान मंदिर व कवी परमानंद यांची समाधी यासारख्या वास्तू आहेत, ज्या इतिहासप्रेमींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहेत. विश्वास पाटील ज्यांनी पानिपत सारख्या कादंबऱ्यांद्वारे मराठ्यांच्या इतिहास लोकांपर्यंत पोहोचवला, त्यांनी या भेटीत कवी परमानंद यांच्या योगदानाचा आणि मठाच्या ऐतिहासिक महत्त्वाचा आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या नावे बोगस कर्ज उचलल्याच्या आरोपाखाली राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर लोणी पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून खासदार निलेश लंके यांनी विखे पाटील यांच्यावर तीव्र टीका करत त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मध्यवर्ती शहर व सावेडी उपनगर परिसराला जोडणारा व वाहतुकीचा प्रमुख रस्ता असलेल्या पत्रकार चौक ते नेप्ती नाका चौक या रस्त्याचे काम 80% पूर्ण झाले आहे. रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारे लालटाकी येथील वैष्णव मातेचे मंदिर नागरिकांच्या सहकार्यातून स्थलांतरित करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालय व वरुळचा मारुती परिसर येथील मंदिरेही स्थलांतरित केली जाणार आहेत. त्यामुळे येत्या महिनाभरात उर्वरित कामे पूर्ण होऊन संपूर्ण रस्ता नागरिकांना वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज आणि कर्जमाफी घोटाळ्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने राजकीय वातावरण तापले आहे. शिवसेना पक्षाचे खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी विखे पाटील यांच्यावर राजीनाम्याची जोरदार मागणी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीकास्त्र सोडले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.